11 मार्च 2017ला सुकमा येथे झालेल्या नक्सली हमल्यात Pulgaon येथील शहीद जवान प्रेमदास मेंढे यांचे 11 मार्चला चतुर्थ पुण्यस्मरण दिनाच्या निमित्ताने जय हिंद फाउंडेशन व मेंढे परिवारातर्फे Pulgaon येथे श्रद्धांजलीचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. या निमित्ताने शहीद प्रेमदास मेंढे यांच्या नाचणगाव येथील शहीद स्मारकाला जय हिंद फाउंडेशन वर्धाचे मार्गदर्शक वरिष्ठ माजी सैनिक माधवराव मोहिते व अरुणा राजेश सावरकर यांच्या हस्ते पुष्पचक्र अर्पण करण्यात आले व हर्षा मेंढे यांच्या हस्ते शहीद जवानाच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करण्यात आला. यावेळी प्रामुख्याने जय हिंद फाउंडेशनचे राष्ट्रीय संचालक बिपिन मोघे, वर्धा जिल्हा अध्यक्ष संजय उराडे, देवळी तालुका अध्यक्ष भीम इंगोले, मंगेश ढवळे, राजेश ताकसांडे, धनंजय जांभुळकर, राजेश सावरकर इत्यादी माजी सैनिक, मेंढे परिवारातील सदस्य व आत्मजन आणि नागरिकांनी पुष्पार्पण करून श्रद्धांजली दिली. सदर कार्यक्रम शहीद जवान अमर रहे व भारत माता की जय अशा जयघोषणात संपन्न झाला व यानंतर सर्वांनी स्नेहभोजन घेऊन कार्यक्रमाची सांगता झाली. अश्विन शहा, Vidarbha news, Pulgaon.